नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ड्रेसच्या बाहीची एक डिझाईन दाखवणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता इथं मी अस्तर आणि ड्रेसच्या कपड्याच्या दोन्ही भाग असे कट करून घेतलेले आहेत, बघू शकता. इथं दोन्ही भाग व्यवस्थित ठेवून अगोदर कट करून घ्यायचं. आणि मी एकदा तुम्हाला या बाहीची उंची दाखवते किती आहे ते. दोन्ही कपडे व्यवस्थित ठेवून घ्यायचं, म्हणजे अस्तरचा आणि मेन जो ड्रेसचा आहे तो दोन्ही व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर त्याचा सेंटर घ्यायचा, ज्या आपण बाही घेतल्या कट करून घेतलेल्या आहेत त्याच्या. आता इथं मी एकदा तुम्हाला उंची दाखवते, मी किती उंचीचा हा बाही घेतलेला आहे. आता इथं मी डबल फोल्ड करून बाही घेतलेल्या आहेत. तर बाहीची उंची आहे ती साडेपाच इंच घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच गेल्यानंतर साडेचार इंचची बाही तयार होते, तयार बाही. आता याचा सेंटर घ्यायचा व्यवस्थित आणि काय करायचं बघा, बाहीच्या वरच्या साईडला मी अडीच इंचवरती एक मार्क करून घेतली. बाहीच्या सेंटरमध्ये बघा वरच्या साईडला आणि सेंटरमधून साईडला तीन इंचवरती, वरच्या साईडला अडीच आणि साईडला तीन इंचवरती, आणि असा थोडासा आकार देऊन घेतला त्याला. आता तो भाग कट करून घ्यायचा. अस्तर आणि कपडा व्यवस्थित ठेवून घ्यायचा, दोन्ही भाग एकत्रच कट करायचं. तुम्हाला जमत नसेल एकत्र कट करायला तर तुम्ही अगोदर अस्तरचा फक्त भाग कट करून घेऊ शकता, त्यानंतर सुद्धा जो मेन ड्रेसचा आहे तो कट करून घेऊ शकता. आता इथं मी अशा पद्धतीने भाग कट करून घेतलेला आहे. तर असा भाग कट झालेला आहे. आता उलट्या साईडला जो कपडा जोडून घ्यायचा, म्हणजे बाही परतणार आहोत त्यासाठी जो मेन ड्रेसचा कपडा आहे त्याच्या सरळ बाजूला अस्तर ठेवून घ्यायचा. आता इथे मी पिन्स लावून घेत आहे व्यवस्थित, कारण जो आपण कट केलेले भाग हे व्यवस्थित यायला पाहिजे, सेंटरचा व्यवस्थित सेंटरमध्येच यायला पाहिजे, त्यासाठी अगोदर पिन्स लावून घेतले आणि त्यानंतर मग सिलाई मारून घेतली. आता इथं साईडला पूर्ण सिलाई मारून घ्यायची, उलट्या साईडने सिलाई मारायची आणि भाग परतून घ्यायचे. अशा पद्धतीने पूर्ण साईडनं सिलाई मारून घ्यायची.
त्यानंतर सिलाई मारल्यानंतर छोटे छोटे कट द्यायचे, म्हणजे परतल्यानंतर खूप छान फिनिशिंग सुद्धा येते अशा पद्धतीने. आणि आता पिन्स काढून घेतले आणि परतून घ्यायचा भाग. तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं, तुम्ही अस्तरच्या साईडला पूर्ण एकदा शिलाई सुद्धा मारून घेऊ शकता किंवा असा भाग परतून घ्यायचा आणि त्याच्यावरती व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची आणि मग टॉप शिलाई मारून घ्यायची, म्हणजे कसं व्यवस्थित ही फिनिशिंग बाहीला येते. आता इथं बघू शकता मी असे कपडे घेतलेले आहेत कट करून आणि या ड्रेसच्या जो पॅन्टचा कपडा आहे तो सुद्धा मी घेतलेला आहे. चौकोनी भाग कट करून घ्यायचा आणि असा फोल्ड करून घ्यायचा. आता इथं मी घेतलेला कपडा चार बाय चारचा सर्वात मोठा कपडा घेतलेला आहे. त्यानंतर मग तीन बाय तीनचे घेतलेले आहेत कपडे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी ठेवून घेत आहे. एक ड्रेसचा कपडा, एक पॅन्टचा कपडा, परत एक ड्रेसचा कपडा आणि पॅन्टचा कपडा असे अपोजिट कलरमध्ये ठेवून घेत आहे. आणि एक सेंटरमध्ये सिलाई दिली. अगोदर सिलाई दिली कारण व्यवस्थित चार कपडे एकत्र हलू नये म्हणून. आता हा भाग असा ठेवून घ्यायचा, सेंटरमध्येच व्यवस्थित ठेवून घ्यायचं. त्यानंतर मग त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची. अगोदर मी इथं पिन्स लावून घेत आहे, म्हणजे एका साईडला जर सिलाई मारते वेळी दुसऱ्या साईडला हलू शकतं आणि क्रॉसमध्ये सुद्धा होऊ शकतं, त्यामुळे एका साईडला अगोदर मी पिन्स लावून घेतले आणि दुसऱ्या साईडला मग शिलाई मारून घेतली. तर इथं टॉप शिलाई मारून घेतली आहे, बघू शकता. तर अगदी कमी वेळामध्ये तुम्ही अशा पद्धतीच्या बाही तयार करू शकता. तर मी दुसरी बाही सुद्धा इथं याच पद्धतीने तयार करून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीच्या जेव्हा तुम्ही बाही तयार करता ती जोडायची सुद्धा एक महत्त्वाची पद्धत आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, सेंटरमध्ये आपण डिझाईन तयार करतो आणि जोडते वेळी एका साईडलाच होते आणि ती छान सुद्धा दिसत नाही. तरी ही बाही जोडायची कशी बघा. आता हा घेतलेला आहे बाहीचा सेंटर भाग, व्यवस्थित सेंटरमध्ये डिझाईन तयार केलेली आहे. त्यानंतर हा असा शोल्डर ठेवून घ्यायचा आणि शोल्डरवरती जो बाहीचा सेंटर आहे तो व्यवस्थित सेंटरमध्ये अगोदर ठेवून घ्यायचा आणि सेंटरमधूनच ही बाही जोडून घ्यायची. एका साईडनं जर बाही जोडत असाल तर थोडंसं साईडला सुद्धा ही डिझाईन होऊ शकते, त्यामुळे जे डिझाईन केलेला भाग आहे तो व्यवस्थित सेंटरमध्ये ठेवून त्यानंतर मग साईडनं शिलाई मारून घ्या. आता इथे सेंटरमधून साईडला अगोदर शिलाई मारून घेतली, त्यानंतर मग दुसऱ्या साईडला मारून घेतली.
कधीही कोणत्याही प्रकारची तुम्ही जर bahi disign शिवत असाल तर याच पद्धतीने जोडायची, म्हणजे आपण डिझाईन तयार केलेली सुद्धा व्यवस्थित दिसून येते. तर मैत्रिणींनो, कमी वेळामध्ये तुम्ही अशा पद्धतीची डिझायनर बाही तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. या अगोदर मी माझ्या चॅनलवरती बरेच असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. तर इथं ड्रेसच्या बाही मी जोडून घेतल्या आहेत, बघू शकता व्यवस्थित शोल्डरच्या सेंटरमध्ये ही डिझाईनसुद्धा आलेली आहे. आणि तुम्हाला ही bahi disign कशी वाटली नक्कीच सांगा. आणि फायनल लुक बघू शकता, अशा पद्धतीने दिसत आहे. ड्रेसच्या समोरील सुद्धा अशी डिझाईन आहे, त्यामुळे मी साईडला सुद्धा अशी डिझाईन तयार केलेली आहे. तुम्हाला सुद्धा डिझाईन आवडल्यास नक्की ट्राय करा आणि माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.